नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर चला तर मग आजची आपली रेसिपी आपण बघूया. आजची आपली रेसिपी आहे बीटरूटची आईस्क्रीम. ही बीटरूटची आईस्क्रीम अगदी हेल्दी आणि टेस्टी असते, खायलाही चविष्ट असते, मुलांसाठी हेल्दी असते. तर चला तर मग बघूया ही आईस्क्रीम कशी बनवायची ते. बीटरूटची आईस्क्रीम बनवण्यासाठी मी सर्वात आधी इथं एक कढाई घेतलेली आहे. आता या कढाईमध्ये मी 1 कप दूध घेतलेलं आहे. 1 कप दूध म्हणजे मी इथं 300 ml एवढं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला उकळेपर्यंत गरम होऊ द्यायचे आहे. उकळ आल्यानंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगेल काय करायचे आहे ते. आपलं दूध एका साईडला गरम होतंय तोपर्यंत बीट घेतलेलं आहे मी. आपल्याला बीटरूटची आईस्क्रीम बनवायची आहे म्हणून मी इथं एक छोटं मीडियम साईजचं मी बीट घेतलेलं आहे. याची साल काढून घेऊ आणि आपण चिरून घेऊ. आधी स्वच्छ धुवून घेतलेलं होतं मी ते बीट. हे चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे कारण की त्याला माती वगैरे लागलेली असते. हे बघा, बीटची साल काढून घेतलेली आहे मी. आता याला आपण कट करून घेऊ. छोटे छोटे तुकडे चिरून घ्यायचेत आपल्याला. त्याआधी आपण हे बघा पुढच्या मागच्या पार्ट काढून घेऊ त्याच्या. बीट चिरून घ्यायचे आपल्याला पूर्ण. बघा, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत मी बीटचे. आता आपल्याला मिक्सरचे भांडे घ्यायचे आपल्याला, त्याच्यात हे तुकडे टाकून घेऊ आपण बीटचे. बीट असं काही दळल्या जाणार नाही म्हणून मी याच्यात पुन्हा दूध टाकते. इथं मी 250 ml इतकं दूध घेतलेलं आहे. हे बघा, आता याला आपण दळून घेऊ, म्हणजे याचा ज्यूस तयार करून घेऊ आपण. हे बघा, अशा प्रकारे आपण बीटचे ज्यूस तयार करून घेतलेले आहे. आता आपण आपलं दूध बघूया. इथं आपल्या दुधालाही उकळ आलेली आहे मस्तपैकी. इथं दूध मी म्हशीचे घेतलेलं आहे कारण की त्याच्याने आपली कुल्फी छान येते. हे बघा, आता एक स्ट्रेनर घेतलेलं आहे, त्याच्याने आपल्याला गाळून घ्यायचे आपल्याला हे ज्यूस. हळूहळू हळू आपल्याला टाकायचे आहे. एकदम naturalcolor येतो.
अशा प्रकारे पूर्ण बीटचे ज्यूस काढून घेतलेलं आहे आपण. आता पुन्हा एकदा आपल्याला उकड येऊ द्यायची आहे. बघा किती नॅचरल पिंक कलर येतो मस्तपैकी. बघा दुधाला मस्तपैकी उकड आलेली आहे. आता मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, एक मोठे चमचे इतकं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आता या कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्याला हे थोडं थोडं दूध टाकून घ्यायचे आहे. मिक्स करून घेऊ कॉर्नफ्लॉवर. दूध उकडलेलं आहे. आता याच्यात आपल्याला साखर टाकून द्यायची आहे. मी साखर ही अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने गोड कमी जास्त करू शकता. थोडंसं गोड केलं तरी चालेल, कारण की बीटरूट आहे याचा टेस्ट नको यायला म्हणून. कसं आहे, बीटरूट म्हटलं की काही पोरांना आवडत नाही. आता इथं आपण कॉर्नफ्लॉवर आणि दूध मिक्स केलेलं होतं, हे आपल्याला याच्यात टाकायचे आहे. आणि एक इथं टिप्स लक्षात ठेवा, कधीही दूध हे कोमट असतानाच आपल्याला कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचे आहे. एक लक्षात राहू द्यायचे, जर चुकून तुमच्याकडनं गरम दुधामध्ये जर कॉर्नफ्लॉवर टाकलं गेलं असेल तर काही हरकत नाही, तुम्ही एक तर त्याला गाळणीने गाळून घ्या, नाही तर मिक्सरमध्येही दळू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला हे दूध पुन्हा एकदा चांगली उकड येऊ द्यायची, घट्ट होऊ द्यायचे. थोडं दाटसर झालं की मग आपण गॅसची फ्लेम बंद करू. त्याआधी आपल्याला इथं मी बदाम घेतलेले, बदाम दळून घेतलेले आहेत. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही टाकायचे असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. बदाम टाकल्याने टेस्ट छान येते, मस्त माव्यासारखी टेस्ट लागते. बघा आपलं दूध मस्तपैकी घट्ट होतंय, बघा किती घट्टपणा आलेला आहे. अजून 1-2 मिनिटं आपण अशाच प्रकारे याला हलवत राहायचे आपल्याला, म्हणजे चिपकायला नको.
दाटसर झालेलं आहे. जसं जसं थंड होईल हे तसं तसं दाट होईल. आता बंद करून देऊ आणि याला मस्तपैकी आपण रूम टेम्परेचरवरती गार करायला ठेवून देऊ. तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. बघा आपलं मिक्सर थंड झालेलं आहे मस्तपैकी. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यात परत घेऊन येऊ. तुमच्याकडे जर बीटर मशीन असेल तर तुम्ही बीटर मशीनचा उपयोग करू शकता. पूर्ण भांड्यात काढून घेऊ आपण. हे बघा मी इथं बॅटर टाकून घेतलेलं आहे पूर्ण आपलं आईस्क्रीमचं. आता याच्यात मी थोडंसं व्हॅनिला एसेन्स टाकणार आहे. थोडंसं अगदी अर्ध्या चमचालाही अर्ध टाकलेलं आहे मी. आता याला आपण मिक्सरमध्ये दळून घेऊ. तर आईस्क्रीमचे बॅटर आपलं दळल्या गेलेलं आहे. किती मस्त स्मूथ आहे. आता तुमच्याकडे डब्बा असेल किंवा असे आईस्क्रीमचे मोल्ड असतील तर तुम्ही याच्यात हे टाकू शकता. मी याच्यात टाकणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचे. अगदी झटपट बनणारे आईस्क्रीम ही आणि हेल्दी आहे पोरांसाठी. आपले पोरं असे बीट खात नाही म्हणून अशा प्रकारे तुम्ही मुलांसाठी आईस्क्रीम बनवू शकता. हेल्दी आईस्क्रीम आहे मस्तपैकी पोरांसाठी. आणि घरच्या घरी बाहेरच्या आईस्क्रीम कसं आहे काही मिक्स केलं असतं, पण ही घरच्या घरी आपण हेल्दी आईस्क्रीम बनवू शकतो पोरांसाठी. आता याला आपण 8 ते 10 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तुम्ही ओव्हरनाईटही ठेवू शकता. अशा प्रकारे झाकण लावून घेऊ. तुमच्याकडे मोल्ड नसेल तर एका डब्यात तुम्ही एअरटाईट कंटेनर असेल त्याच्यातही टाकू शकता. आता याला आपण 8 ते 10 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ. फ्रीजरमध्ये म्हणजे फ्रीजरमध्ये ठेवायचे, फ्रीजर पूर्ण फुल करून ठेवायचे. तयार आहे आपली घरच्या घरी सुपर टेस्टी आणि हेल्दी बीटरूटची आईस्क्रीम. पोरांसाठी खूप छान असते. आता आईस्क्रीम खायला बाहेर कशाला जायचं, तर घरच्या घरी बनवा मस्त बीटरूटची आईस्क्रीम. पोरांनाही खूप आवडेल ही आईस्क्रीम, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. टेस्टी असते आणि हेल्दी असते ही आईस्क्रीम. आणि अशा नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघण्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल Maharashtrian Recipesला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा माझ्या नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. Thank you.